आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. 300हून अधिक मुलांची फी घेऊन कोचिंग सेंटर फरार, गुन्हा दाखल. पिंपरी चिंचवडमध्ये एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. माहितीनुसार पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये असणारे फिट जी कोचिंग सेंटरने रातोरात 300हून अधिक मुलांची फी घेऊन पळ काढलाय. जेईई तयारी फिट जी कोचिंग सेंटर इथं घेण्यात आली, जिथं 300हून अधिक मुलांनी प्रवेश घेतला होता. जेईई व्यतिरिक्त 8वी ते 12वीची तयारीही इथं केली जात होती. सध्या या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी पुढील कारवाई सुरू केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार जेव्हा लोक फिट जी कोचिंग सेंटरमध्ये पोहोचले तेव्हा तिथं चौकीदाराशिवाय कुणीही आढळलं नाही. यानंतर या सर्व पालकांनी व मुलांनी जवळच्या चिंचवड पोलीस ठाण्यात फिट जी कोचिंग सेंटरच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. फिट जी कोचिंग सेंटर आमच्याकडून लाखो रुपये घेऊन पळून गेल्याचं त्यांनी पोलिसांना सांगितलंय. फिट जी कोचिंग सेंटरचे प्रमुख कोण आहेत? फिर्यादी प्रीतम पांडे यांच्या मुलीनं सांगितलंय की ती पिंपरी चिंचवड येथील फिट जी कोचिंग सेंटरमध्ये शिकत होती. एका आठवड्यापूर्वी फिट जी कोचिंग सेंटरचे प्रमुख राजेश कर्ण यांनी एका बैठकीत सांगितले होते की ते कोचिंग सेंटर बंद करणार आहेत, कारण त्यांच्याकडे कर्मचाऱ्यांना पगार देण्यासाठी आणि सेंटरचे भाडं देण्यासाठी पैसे नाहीत. ही बातमी ऐकून त्यांचे वडील फी जमा करण्यासाठी अनेक वेळा फिट जी कोचिंग सेंटरमध्ये गेले, पण त्यांनी पाठ फिरवली. त्यांनी सांगितले की त्यांनी त्यांच्या मुलीसाठी फिट जी कोचिंग सेंटरला 2,47,000 रुपये दिले होते. अहवालानुसार फिट जी कोचिंग सेंटर प्रत्येक मुलांकडून 2.5 लाख रुपये शुल्क आकारत असे. देशभरात 60हून अधिक फिट जी कोचिंग सेंटर्स आहेत. तक्रारकर्त्यांच्या म्हणण्यानुसार देशभरात 60हून अधिक फिट जी कोचिंग सेंटर आहे. अशा परिस्थितीत इतर सर्व मुलांनी आणि पालकांनी सतर्क राहायला हवे. हे कोचिंग सेंटर कुठेही दिसले तर तिथे प्रवेश घेऊ नका आणि शक्य झाल्यास पोलिसांत तक्रारही करा, असं पोलिसांनी आवाहन केलं आहे. वेगवेगळ्या ठिकाणी असलेल्या 5 ते 6 फिट जी कोचिंग सेंटरमध्ये फसवणूक करून फरार झाल्याची माहिती पोलिसांना मिळाली. आरोपींचा शोध घेऊन योग्य ती कारवाई करण्यात यावी यासाठी पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे.